भीमा कोरेगावची लढाई. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई 1 जानेवारी 1818 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघ पेशवा गटामध्ये झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉटन करीत होता. तर इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे सुमारे 500 महार जातीचे सैनिक होते. काही युरोपियन व इतर सैनिकही होते. तर मराठ्यांच्या बाजूने 28,000 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे करत होते. मराठ्यांच्या सैनिकात मराठा, अरब व गोसावी अनेक सैनिकांचा समावेश होता. तर दुसरीकडे पेशवे आणि यांच्या नेतृत्वात सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेले पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असतानाच अनपेक्षितपणे त्यांना कंपनीचे सैन्य आडवे आले, जे पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी करणाऱ्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी सुमारे 2000 सैनिक पाठवले. कॅप्टन फ्रान्सिस स्टॉटन यांच्या नेतृत्वाखालील कंपनीने सैन्याने जवळजवळ 12 तास लढाई लढली. मोठ्या ब्रिटिश सैन्यांच्या आगमनाने भीतीने पेशवे सैन्याने शेवटी माघार घेतली. ही लढाई इंग्रज मराठा विरुद्ध पेशव्या यांच्या विरुद्ध झाली होती. या युद्धाच्या मालिकेत पेशव्यांची राजवट संपली. यानंतर पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ संपूर्ण पश्चिम, मध्य आणि दक्षिण भारतात पसरली. पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणात होत होते व महारांना अत्यंत हीन दर्जाची वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिकांनी आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने पेशवे व मराठ्यांविरुद्ध लढले आणि विजयी झाले. 1800च्या दशकात पुण्याचे पेशवे, ग्वाल्हेर संस्थानाचे शिंदे, इंदूरकरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले असे अनेक तुकड्यात मराठा साम्राज्य विभागले होते. त्यापैकी ग्वाल्हेर, इंदूर, बडोदा व नागपूर हे मराठा साम्राज्याचे ब्रिटिश साम्राज्यात सामील झालेली होती. भीमा कोरेगावच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी 75 फूट उंच विजयस्तंभ उभारला असून त्यावर कंपनीच्या 49 सैनिकांची नावं कोरली. यामध्ये 20 शहीद तर 3 जखमी महार सैनिकांची नावं आहेत. या स्तंभावर अशीही लिहिलेली नावं आजही आपल्याला पाहायला भेटतात. तर महार सैनिकांच्या स्मरणार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी 1 जानेवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरातून बौद्ध आणि आंबेडकर अनुयायी या ठिकाणी लाखोच्या संख्येने येत असतात. तर बुद्ध मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ठेवून बुद्धवंदना घेऊन शहीद सैनिकांच्या विजयस्तंभाला मानवंदना दिली जाते. तर पेशव्यांचे सैन्य किती होते? पेशव्यांचे मध्ये 28,000 सैन्य होते, ज्यातील 20,000 घोडदळ, 8,000 पायदळ सतत तैनात असे. कंपनीच्या सरकारच्या सैन्यांनी हल्ला करून यासाठी प्रत्येकी 700 सैनिकांच्या 3 तुकड्या तैनात असत. या सैनिकात अरब, गोसावी व मराठा जातीचे सैनिक असत. हे सैन्य पहिल्या फळीत हल्ला करण्यासाठी अरब सैन्याचा वापर करीत असे. तसेच त्यासाठी भाडोत्री सैनिक व त्यांचे वारस यांचाही सैन्यात वापर केला जात असे. सैन्यात घोडदळ आणि तोफखाना असे 2 विभाग ठेवलेले असत.
लढाईचे नेतृत्व बापू गोखले, आप्पा देसाई आणि त्रिंबक डेंगळे यांनी केले होते. पैकी त्रिंबकजी डेंगळे हे कोरेगाव लढाईत प्रत्यक्ष सहभागी होते, तर अन्य जवळच्याच फुलसह आत्ताचे फुलगाव येथे होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे 834 सैन्य होते. दुसऱ्या बटालियनमध्ये बॉम्बे नेटिव्ह आर्मी तुकडी क्रमांक 102 मधील महार जातीचे सुमार 500 सैनिक होते. या तुकडीचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस स्टॉटन यांनी केले. अन्य अधिकाऱ्यांमध्ये लेफ्टनंट आणि adjutant Piston, lieutenant Johns, assistant sergeant Vincent हे होते. लेफ्टनंट सॉन्स्टन नेतृत्व करीत असलेले सुमारे 300 सैनिकांचे घोडदल होते. 24 युरोपियन आणि 4 तोफा चालवणारे स्थानिक मद्रासी गोलंदाज व 6 पावडर तोफा होत्या. यांचे नेतृत्व लेफ्टनंट चिसलोम करत होते. याचबरोबर सहाय्यक सार्जंट वाइंडली यांचा तोफखान्यामध्ये समावेश होता. तर महारांचे नेतृत्व रतननाक, जाननाक व भकनाक हे तिघांनी केले होते. तर ही लढाई जेव्हा लढली तेव्हा पेशवा दुसरा बाजीराव नाशिककडे न जाता ओझरचा घाट उतरून जुन्नर खेडगाववरून तो तारीख 30 डिसेंबर रोजी चाकण येथे येऊन पोहोचला. अशी बातमी स्मिथ यास कळली. पूर्वी कोकणातून मुंबईकडून इंग्रज फौज येत होती. तिला गाठावे किंवा पुण्यावर येऊन ते शहर एकदम हस्तगत करावे असा बाजीरावाचा बेत असल्यानेच स्मिथ यास दिसून आले. दोन्ही गोष्टी इंग्रजांस बिचकटत होत्या. पुण्यास इंग्रजांचा बंदोबस्त अगदीच तात्पुरता होता. त्याने आपल्या मदतीस शिरूरहून जास्त फौज बोलावली होती. त्यावरून के स्टॉटन थोडे इंग्रज सैन्य बरोबर घेऊन तारीख 31 डिसेंबर 1817 रोजी रात्री 8 वाजता शिरूरहून चालत निघाले. तो दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता कोरेगावजवळ येऊन उतरला. तेथील टेकडीवरून त्याला पेशव्यांची प्रचंड फौज भीमा कोरेगावला काठी दिसली. स्टॉटनची बातमी बापू गोखल्यास होती. घोड नदीहून वरील इंग्रज फौज पुण्यात येत होती. तिची बाजीरावांशी अकस्मात गाठ पडली. बापू गोखल्यासह श्रीमंतांनी आज्ञा केली की आज लढाई करून आम्हास पुढे जाण्यास मार्ग करून द्यावा. गावास लहानशा तटबंदी होती, तेथे इंग्रज आश्रयाला गेले. त्यावर दुसऱ्या बाजूने मराठ्यांनी तोफांचा मारा सुरू केला. जागा अडचणीची असल्यामुळे तोफा बंद करून मराठ्यांवरील अरबांनी व पायदळांनी इंग्रजांवर चालून घेतले. तेव्हा संगीने व तारावरीचे युद्ध झाले. दोन्ही बाजूचे भरपूर नुकसान झाले. रात्री 9 वाजेपर्यंत लढाई चालून पेशव्यांचे सैन्य आपल्या छावणीकडे परतले. सकाळी इंग्रजांच्या सैनिकांनी पहिले तर मराठा सैन्य निघून गेल्याने दिसले. पेशवा सैन्य निघून गेल्याचे दिसले. तर इंग्रजांनी 275 मारले तर 175 जखमी झाले होते. त्यापैकी बहुतेक होतकरूच होते. तर पेशव्यांचे सुमारे 600 ते 500 लोक बाजीराव तर अगोदरच जेजुरीच्या वाटेने साताऱ्याकडे निघाला होता. पाठीमागून जनरल स्मिथ येत असता त्यास ओझरच्या घाटात रामोशांनी इतके सतावून सोडले होते की तारीख 2 जानेवारी इसवी सन 1818 रोजी जेमतेम तो चाकणला येऊन पोहोचला. त्याच दिवशी कॅप्टन स्टॉटन हा जखमी झालेले लोक उतरलेली फौज बरोबर घेऊन परत शिरूरच्या छावणीत गेला.
हेनरी डेस प्रिन्सेस यांनी लिहिलेल्या History of the Political and Military Transactions in India या पुस्तकात या लढाईचा संदर्भ आहे. महार समाजातल्या माणसाचा समावेश असलेल्या ईस्ट इंडिया कंपनीच्या तुकड्या धाडसाचे वर्णन या पुस्तकात केले जाते. तर या युद्धामध्ये शहीद झालेल्या भीमा कोरेगावातील 20 महार सैनिक आणि 5 अधिकारी शहीद झाले. या शहीद झालेल्या महारांची नावे त्यांच्या स्मरणार्थ बनवल्या गेलेल्या स्मारकावर अंकित आहेत. ते जे याच प्रकारे आहेत: गोपनाग मोटनाग, शमनाग एकनाग, गोपनाग मोटनाग, शमनाग यशनाग, भागनाग हरनाग, अबनाग काननाग, गणनाग बाळनाग, बाळनाग गोडनाग, रूपनाग लखनाग, बीटनाग रामनाग, बीटनाग धाकनाग, राजनाग गणनाग, बापनाग हबनाग, रेनाग जाननाग, सजनाग यसनाग, गणनाग धरनाग, देवनाग अनाग, गोपाळनाग बाळनाग, हरनाग हरिनाग, जेटनाग दीनानाग, गगनाग लखनाग. तर महारांचे नेतृत्व करणाऱ्यांची नावे आहेत रतननाग, जाननाग, भकनाग. या युद्धात जखमी झालेल्या महार योद्ध्यांची सुद्धा नावे आहेत जाननाग, हरिनाग, भिकनाग, रतननाग, धननाग हे सुद्धा आहेत. तर या सर्व घडामोडीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.